नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण शबरी घरकुल योजना या संदर्भातली एक नवीन अपडेट बघणार आहोत. त्यामध्ये आज आपण शब शबरी आदिवासी घरकुल योजना दोन हजार चोवीस महाराष्ट्र संब संबंधित संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामध्ये योजनेचे उद्दिष्ट, लाभ, अनुदान, पात्रता, कागदपत्र, संपर्क कुठे करायचा या संबंधित सर्व माहिती पाहणार आहोत. तुम्ही अनुसूचित जमातीमधील आदिवासी प्रवर्गात मोडत असाल आणि तुम्हाला या योजनेअंतर्गत घरकुल योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर हा ले ही पूर्ण माहिती तुम्ही आज बघणार आहात. तर मित्रांनो, यामध्ये आपण आज बघणार आहोत शबरी आदिवासी घरकुल योजनेचे उद्दिष्ट काय असणार आहे. मित्रांनो, आदिवासी घरकुल योजना अंतर्गत राज्यातील अनुसूचित जमातीच्या ज्या लोकांना स्वतःची राहण्यासाठी पक्के घरे नाहीत त्यांना पक्के घरे उपलब्ध करून देणे. आदिवासी लोक हे मातीच्या घरात, झोपडीत आणि तात्पुरत्या केलेल्या निवाऱ्यात राहतात. त्यांना राहण्यासाठी पक्का निवारा उपलब्ध करून देणे हे या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. शबरी आदिवासी घरकुल योजनेअंतर्गत आदिवासी जमातीतील कुटुंबांना नवीन घर बांधण्यासाठी आर्थिक सहाय्य सरकारकडून मिळते. सदर घरकुल योजना अंतर्गत आदिवासी पात्र लाभार्थ्यांना घर बांधण्यासाठी एक लाख वीस हजार रुपये इतकी आर्थिक मदत करण्याची तरतूद आहे. तसेच मनरेगा माध्यमातून या लाभार्थ्यांस रोजगार देखील उपलब्ध होईल. तर मित्रांनो, शबरी आदिवासी घरकुल योजना यामध्ये योजनेअंतर्गत दोन हजार एकवीस ते बावीस या आर्थिक वर्षाकरता घरकुलचे उद्दिष्ट निश्चित करण्याबाबतचा शासन निर्णय दिनांक सोळा जुलै दोन हजार एकवीस रोजीच्या मंत्रिमंडळ बैठक बैठकीत घेण्यात आला. या शासन निर्णयानुसार कोणत्या जिल्ह्यासाठी शबरी आदिवासी घरकुल योजनेचे उद्दिष्ट किती असेल हे ठरवण्यात येणार आहे. प्रत्येक जिल्ह्याची शबरी आदिवासी घरकुल योजना अंतर्गत किती उद्दिष्ट आहे आणि आपल्या जिल्ह्याचे घरकुल योजनेचे सन दोन हजार एकवीस ते बावीसचे उद्दिष्ट किती आहेत ते आज बघणार आहोत. मित्रांनो, आता यामध्ये बघूयात आदिवासी आवास योजनेसाठी लाभार्थ्याची पात्रता काय आहे, कुठले पात्रता असणार आहे. लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील असावा. लाभार्थ्याचे वार्षिक उत्पन्न मर्यादित म्हणजेच ग्रामीण भागासाठी एक लाख रुपये, नगर परिषदेसाठी दीड लाख रुपये आणि महानगरपालिकेसाठी दोन लाख रुपये असणे आवश्यक आहे. लाभार्थ्याकडे राहण्यासाठी पक्के घर नसावे. पात्र लाभार्थ्याकडे स्वतःचे घर बांधण्यासाठी जमीन किंवा शासनाने दिलेली जमीन नसावी. निराधार दुर्गम भागातील आदिवासी विधवा व लाभार्थ्यांचा अधिक प्राधान्य देण्यात येईल. मित्रांनो, शबरी आवास योजनेसाठी आवश्यक कागदपत्र कोणते असणार आहे? तुम्हाला सगळ्यात मेन कागदपत्र लागणार आहे. मित्रांनो, रहिवासी प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, जागेचा सातबारा उतारा आणि सात प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा वयाचा पुरावा, जागा उपलब्ध आहे असे प्रमाणपत्र, ग्रामसभेचा ठराव आणि तहसीलदाराकडील उत्पन्नाचे प्रमाणपत्र. आता मित्रांनो, आवास योजनेअंतर्गत किती रक्कम मर्यादापर्यंत लाभ देय आहे, म्हणजे तुम्हाला किती रक्कम याच्यामध्ये मिळणार आहे. मित्रांनो, ग-, ग्रामीण क्षेत्रासाठी रुपये एक लाख बत्तीस हजार एवढी घराची किंमत मर्यादा असेल. नक-, नक्षलग्रस्त तसेच डोंगर क्षेत्रासाठी एक लाख बेचाळीस हजार एवढी घराची किंमत मर्यादात असेल. महानगरपालिका क्षेत्राकरिता घराची किंमत मर्यादा रुपये दोन लाख रुपये एवढी असेल. आता मित्रांनो, शबरी आवास योजनेकरता संपर्क कुठे करावा, सगळ्यात मेन पॉईंट, शबरी आवास योजना अधिक माहितीसाठी संबंधित प्रकल्प अधिकारी एकात्मिकता आदिवासी विकास प्रकल्प या प्रत्येकवर संपर्क कावरा, करावा आणि या योजनेच्या संबंधित अधिक माहिती मिळावी. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही शबरी आवास योजनेचा फॉर्म भरू शकता आणि त्याचा लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, ही होती माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, तुम्हाला अजून कुठल्या तालुक्यात किंवा कुठल्या जिल्ह्यात किंवा कुठल्या गावात कोणाला अजून याचा लाभ मिळाला त्याची पण कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. तर धन्यवाद मित्रांनो.